नमस्कार, मी श्रुती राहुल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि सुरुवातीलाच बातमी महत्त्वाची आहे. माजी आमदार बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. सिद्दीकींनी राजीनामा दिलाय, त्यामुळे मिलिंद देवरांपाठोपाठ मुंबईत काँग्रेसला हा आणखी एक धक्का म्हणता येईल. सिद्दीकींनी राजीनामा दिल्याची माहिती ट्विटरवरून दिली. आता बाबा सिद्दीकी अजित पवार गटात जाणार अशी चर्चा आहे.
ज्यांच्या ज्यांच्या मागे सेंट्रल एजन्सीचा ससेमिरा होता, चौकशा होत्या, नोटिसा आलेल्या होत्या, ते कारवाईच्या कक्षेत होते, अशी सगळी मंडळी स्वतःला वाचवण्यासाठी विचारधारा सोडून पक्ष सोडून जात आहेत. त्यामुळे यांच्याकडून फार अपेक्षा ठेवण्याची गरज नाही. आणि कोण गेला म्हणजे काही पक्ष घेऊन जातो असं नाही. विचारधारेला, आयडिओलॉजीला फार मोठी त्याला इम्पॉर्टन्स असतं. आणि माझ्या माहितीप्रमाणे ते जाऊन जनाधार कधीच गेला नाही.
तर
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
बाबा सिद्दीकींनी आज हा निर्णय जाहीर करताना नेमकी काय सोशल मीडिया पोस्ट केलेली आहे पाहूया. मी तरुणपणात काँग्रेस पक्षात सामील झालो, हा 48 वर्षांचा प्रवास आहे. आज मी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देतोय. आत्ताच मला व्यक्त व्हायला खूप आवडलं असतं, मात्र काही गोष्टी न बोललेल्याच बऱ्या असतात. आजवर साथ दिलेल्यांचे आभार, असं म्हणत त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे.